धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी तसेच NTमधील सर्व घटक अ, ब, क, ड या जातीतील युवकांना प्रत्येकी 30 लाख रुपये कर्ज तात्काळ मंजूर करावे तसा शासन आदेश काढावा. 17 तारखेच्या अगोदर धनगर समाजाच्या घरकुल योजना तात्काळ लागू कराव्या. या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव, मेंढपाळ बांधव आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन पंढरपूरच्या विठ्ठलाला 17 तारखेला प्रदक्षिणा घालणार आहेत. यासाठी सध्या मेंढपालक पंढरपूरच्या दिशेने निघाल्याची माहिती धनगर समाजाचे नेते अमोल बापू कारंडे यांनी दिली आहे.
परवा दिवशी मुंबई येथे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी व महाराष्ट्रातल्या NTमधल्या अ, ब, क, ड या सर्व घटकातील युवकांना प्रत्येकी 30 लाख रुपयाचं कर्ज बिनव्याजी स्वरूपात द्यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. तसेच महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. घरकुलाचा प्रश्न प्रलंबित आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे, मेंढपाळांचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यासाठी उद्या 17 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब पंढरपूरच्या विठ्ठलाची पूजा करण्यासाठी येत आहेत. तर त्या पूजेला तमाम महाराष्ट्रातल्या सर्व धनगर समाज बांधवांनी व महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधवांनी आम्ही असं ठरवलेलं आहे की या पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी व या राज्य सरकारला आठवण करून देण्यासाठी लोकशाहीच्या मार्गानं महाराष्ट्रातील आम्ही सर्व मेंढपाळ बांधव मेंढरं घेऊन आमचे घोडे, कुत्री, कोंबड्या, लेकरं बाळं आम्ही सगळे घेऊन ह्या मेंढपाळ पंढरपूरच्या दिशेनं आज निघालेलो आहे. आणि असं रोज पंढरपूरचा प्रवास आता ह्या महाराष्ट्रातून सगळीकडून मेंढपाळ बांधवांचा चालू झालेला आहे. आणि या देशाची निर्मिती झाल्यापासून आम्ही गोपालक आहेत आणि पशुपालक आहोत असं अनेक ठिकाणी लिहिलं आहे, अनेक ठिकाणी वाचले, अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या भाषणातनं ऐकलं आहे. पण आज गोपालक आणि पशुपालकांची आज जी आमची भटकंती जर बघितली तर ह्या राज्य सरकारला 70 वर्षामध्ये आजपर्यंत कधी कुणाला याची जाणीव झाली नाही. पण ही जाणीव करून देण्यासाठी व आमच्या प्रश्नासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही साकडं घातलेलं आहे आणि आमची धनगर ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी. तर त्यासाठी आम्ही या पंढरपूरच्या दिशेनं पांडुरंगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी सर्व मेंढपाळ बांधव पंढरपूरच्या दिशेने निघालेलो आहे. येळकोट येळकोट, जय मल्हार.